जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी दिला वाघ वाचवण्याचा संदेश. पीएम श्री जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे जागतिक वाघ दिन साजरा करीत वाघ वाचवण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. मानवी साखळीतून सेव्ह टायगर तयार करून वाघ वाचवण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. दगडावर चित्रकारी करून विद्यार्थ्यांनी वाघाची आकर्षक चित्रे दगडावर काढलीत. मुख्याध्यापक प्राचार्य सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात प्रकल्प प्रमुख गोपाल खाडे, कला शिक्षक कैलास वानखडे व गजानन देशमुख, दीपाली खोडके, चंद्रशेखर पिसे, सतीश चव्हाण, शीतल देशमुख, नीता तोडकर, भूमिका भाकरे, पुष्पा व्यवहारे, प्रमोद सांगळे, धनु गारवे, अंकिता किर्दक सर्व शिक्षक वृंद यांनी हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या मदतीने राबविला. जगातील वाघांची कमी होणारी संख्या हे संकटाचे घातक आहे. जनसामान्य जनजागृती व्हावी, विद्यार्थ्यांना वाघाचे निसर्गातील महत्त्व कळावे, वाघांच्या अधिवासासोबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वर्ग पाचवी ते आठवी मधील विद्यार्थ्यांना वाघ वाचवण्याची शपथ नीता तोडकर यांनी दिली. त्यांनी निसर्ग, वाघ, जैवविविधता वाचवण्याचे आवाहनही याद्वारे केले. आयशा मेमन, दिव्या परते, वैदेही माटे, पूर्वी ठाकरे, गायत्री गव्हाणे, सोहम राठोड, आरती मिसाळ, अल्तमशुद्दीन काजी, तेजस्विनी धामोरे, मोनाली देशमुख, मयुरी भेंडे, अपूर्वा वर्धे, खुशी भणभुजे खुशी भजभुजे, आराध्या गायधणे, आराध्या कोल्हे, आरुषी विंदवास, मानवी भजभुजे, वेदांशी हिंगे, मानवी लाडवीकर यांनी या विद्यार्थ्यांनी वाघांची सुंदर चित्रे काढली. वाघ दिवस साजरा करायचा म्हणजे केवळ भाषण देणं नव्हे, तर कृती करण्याची प्रेरणा घेणं. वाघ आज संकटात आहे, कारण आपण त्यांच्या जंगलावर अतिक्रमण केलंय, शिकार वाढवली. म्हणून आता वेळ आहे, आपण झाडे लावूया, जंगल वाचवूया आणि वाघाला त्याचं घर परत देऊया. वाघ वाचवणं म्हणजे आपल्याला स्वतःला वाचवणं, असे मत राधा निंगोटने व्यक्त केले. पायल माहूरकर हिने वाघ हा केवळ एक प्राणी नाही, तो आपल्या निसर्गाचा राखणदार आहे. वाघ जर टिकला तर जंगल टिकेल आणि जंगल टिकलं तर आपलं जीवन सुद्धा टिकेल. आज वाघ संकटात आहे. त्यांच्या घरावर म्हणजे जंगलावर अतिक्रमण वाढतंय, शिकार थांबत नाही. आपण तरुण पिढी म्हणून निसर्गाशी नातं जपणं हे आपलं कर्तव्य आहे. वाघ वाचवण्यासाठी झाडे लावूया, जंगल वाचवूया आणि लोकांमध्ये जनजागृती वाढवूया. कारण वाघ वाचला तर आपली संस्कृती, आपलं पर्यावरण आणि आपल्या भावी पिढ्यांचं भविष्य सुरक्षित राहील, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी करता शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी आता परिश्रम घेतले.
आज जागतिक वाघ दिवस आहे. वाघ दिवस साजरा करणे म्हणजे केवळ भाषण देणे नव्हे, तर कृती करायची प्रेरणा देणे. आज वाघ संकटात आहे, कारण आपण त्याच्या जंगलावर अतिक्रमण केले आहे. शिकार वाढली आहे. म्हणून आता वेळ आहे, झाड लावूया, जंगल वाचवूया, वाघाला त्याचे घर परत देऊया. वाघ वाचवणे म्हणजे आपल्या स्वतःला वाचवणे.
आज जागतिक वाघ दिन. वाघ हा आपल्या जंगलाचा राजा आहे आणि त्याचे संरक्षण म्हणजे निसर्गाचे रक्षण. सध्या वाघाची संख्या कमी होत आहे, म्हणूनच आपल्याला जंगल, निसर्ग आणि जैवविविधता टिकवण्यासाठी पुढे यावे लागेल. वाघ वाचवा, निसर्ग जपा ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आज आम्ही वाघ दिनानिमित्त दगडावर वाघांची चित्रकारी केली. आज आम्ही मानवी साखळीतून वाघ वाचवण्याचा संदेश दिला.
आज एकोणतीस जुलै जागतिक वाघ दिवस. गेल्या तीन वर्षांपासून आम्ही जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे जागतिक वाघ दिवस साजरा करतो. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृती व्हावी, लोकांना वाघाचं महत्त्व कळावं, जैवविविधतेचं महत्त्व कळावं आणि वाघ जर घटले तर जंगल घटणार आणि जंगल घटलं तर आपण संपून जाऊ ही भीती सर्वांच्या मनात आहे, परंतु त्या संदर्भात कोणी काम करत नाही आणि म्हणून आम्ही ठरवलं की बाबा लोकांमध्ये जनजागृती करायची. त्यासाठी आज आम्ही मानवी साखळीतून वाघ वाचवण्याचा संदेश दिला. याशिवाय आज आमचे विद्यार्थी स्टोन पेंटिंग करणार आहेत, त्या माध्यमातून ते सुद्धा वाघ वाचवण्याचा संदेश देणार आहे.